समाचार मराठी में.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज राष्ट्रीय राजधानी दिल्लीत भूकंपाचे धक्के जाणवले. गाझियाबाद आणि इंदापुरममध्ये इंदिरापुरममध्ये राहणाऱ्या लोकांनी सकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांनी हे धक्के अनुभवले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शांतता ठेवण्याचं आणि घाबरून न जाता सावधगिरी बाळगण्याचं आवाहन दिल्लीच्या जनतेला केलं आहे. भारत जगातला सहावा सर्वात मोठा कापड निर्यातदार देश असून दोन हजार तीस पर्यंत या क्षेत्रातली निर्यात नऊ लाख कोटींवर घेऊन जाणं हेच आपलं लक्ष्य असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित भारत टेक्स दोन हजार पंचवीस मध्ये ते काल बोलत होते. परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाच्या कालच्या भागात अभिनेता विक्रांत मेसी आणि अभिनेत्री भूमी पेडणेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी चिंतामुक्त परीक्षा देण्यासाठी चांगला आराम करावा, नेहमी स्वतःमध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न करत राहावा आणि केवळ उत्तीर्ण होण्यासाठी नाही तर ज्ञान प्राप्त करण्यासाठी अभ्यास करावा असा सल्ला मेसी यांनी दिला. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सीसीआयनं बंद केलेली कापूस खरेदी पुन्हा सुरू करण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली. शेंदुर्णी सहकारी संस्थेच्या अमृत महोत्सवानिमित्त अमृत ग्रंथ प्रकाशन आणि नूतन इमारतीचा पायाभरणी समारंभ फडणवीस यांच्या हस्ते झाला. यावेळी आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांचे प्रामुख्याने वीज आणि पाण्यासंदर्भातले प्रश्न सोडवण्याला सरकारनं प्राधान्य दिलं असून सौरपंपासाठी पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना पुढच्या पंधरा दिवसात आणि मागणी नोंदवल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला दोन महिन्याच्या आत जोडणी देण्यात येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज इथं कुंभ मेळ्यासाठी जाणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी आणि अतिरिक्त गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं काल चार विशेष रेल्वे गाड्या सुरू केल्या. दुपारी तीन ते रात्री नऊ दरम्यान या गाड्या सोडण्यात येणार आहे. आज पाच गाड्या सोडण्यात येणार आहे. दरम्यान काल महाकुंभ मेळ्यात संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक कोटी छत्तीस लाखांपेक्षा जास्त भाविकांनी स्नान केलं. तेरा जानेवारीपासून कालपर्यंत बावन्न कोटी त्र्याऐंशी लाख भाविकांनी स्नान केल्याची नोंद आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पत्नी आणि कुटुंबांसह महाकुंभ संगमात स्नान करून पूजा केली. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं यंदाच्या आयपीएल क्रिकेट स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर केलंय. स्पर्धेतला सलामीचा सामना बावीस मार्चला कोलकात्यातल्या ईडन गार्डन स्टेडियमवर होणार आहे. नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात होईल, तर अंतिम सामना पंचवीस मे रोजी होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.